लाडकी बहीण योजनेच्या संबंधित अत्यंत महत्त्वाच्या ज्या काही अपडेट्स आहेत आजच्या, या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. सोबत खूप साऱ्या माता भगिनींना परत जे आहे त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आता घर करून बसला आहे की सर दिवाळी बोनसच्या बाबतीत जे आहे परत एकदा सांगा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सर तीन हजार रुपये तीन हजार रुपये आम्हाला मिळणार आहेत का? आणि परत आम्ही असं पण ऐकतो आहोत मोबाईल आम्हाला मिळणार आहे का? आम्ही असं पण ऐकतो आहोत साडेसात हजार रुपये आम्हाला मिळणार आहेत का? अशा बऱ्याचशा अफवा, त्याच्यामधल्या काही सत्य गोष्टी या संपूर्ण मी सांगणार आहे. सोबतच ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांच्याबद्दल पण मी बोलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ छोटा असणार आहे, शेवटपर्यंत बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे आणि ते खूप चर्चेमध्ये आलेलं आहे बघा ते विधान. आणि ते विधान काय होतं, विधान हे होतं की त्यांनी सांगितलं होतं की बघा की अजितदादाचा वादा आहे की तुम्हाला जे आहे दहा ऑक्टोबरपर्यंतच तीन हजार रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, बघा ऑक्टोबर म्हणजे हा हा महिना आत्ताचा आणि नोव्हेंबर म्हणजे येणारा महिना, या दोन महिन्याचे पण तुम्हाला आणखी तीन हजार रुपये मिळणार, अशा प्रकारचं जे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अशा प्रकारचं बोललेलं आहे. आणि एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आहे, जेवढा माझा अभ्यास आहे त्यानुसार की हे खरं घडण्याचे चान्सेस आहेत, क्लिअर. फक्त आपल्याला थोडंसं आणखी वेट करायची गरज आहे, थोडं संयम दाखवायची गरज आहे. त्याचं कारण सांगतो आहे. आता उद्या बघा पाच तारीख आहे आणि पाच तारखेला पी एम किसान सन्मान निधी जी आहे तर त्याचं वितरण आहे वाशिममध्ये. अठरावा हप्ता होता, तारीख अगोदर ठरली होती, अठरावा हप्ता उद्या वितरण आहे. बघा याच्यातनं तुम्हाला समजेल बरं का की हे मिळू शकतात की नाही लवकर तुम्हाला तीन हजार, हे पण सांगतोय तुम्हाला. तर त्यावेळेस काय झालं की जे शेतकरी सन्मान जे आहे दुसरी नमो शेतकरी सन्मान जी योजना आहे तर त्या अंतर्गत पण दोन हजार रुपये मिळणं आणखी अपेक्षित होते. तर मग त्या दोन्ही योजनाचे त्यांनी एकत्रित करून उद्याच जे आहे चार हजार रुपये देण्याचं ठरवलं. कधी? उद्या. कोणत्या योजनेच्या बद्दल बोलतोय मी? शेतकरी जे आहे सन्मान, नमो शेतकरी सन्मान जी आहे ती योजना आणि त्यानंतर पी एम किसान योजना, या दोन्ही योजनेच्या बाबतीत एक आहे महाराष्ट्र शासनाची आणि एक आहे केंद्र सरकारची. तर दोन्हीचे पैसे त्यांनी एकत्रित दिलेले आहेत दिलेले आहेत म्हणजे उद्या देणार आहेत ते, आणि चार हजार रुपये ते असणार आहेत, वाशिममधून त्याचं वितरण होणार आहे. आता येऊयात आपण आपल्या मुद्द्याकडे. आपला मुद्दा आहे की मग आम्हाला तीन हजार रुपये खरंच मिळू शकतात का, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे. खरं तर ऑक्टोबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये मिळतात, नोव्हेंबरचे पैसे डिसेंबरमध्ये मिळतात, सर्वांना माहीत आहे. पण दिवाळीसारखा सण आहे आणि या सणाला जे आहे आणखी जे आहे सरकारला लाडक्या बहिणींना खुश करायचं आहे, नाराज करायचं नाही. आणि तुमचा फायदा होत असेल तर माझं असं मत आहे तुम्ही फायदा करून घ्या.
सोबत तुम्हाला जास्त पैसे तुमच्याकडे ज्यावेळेस येतील, म्हणजे तुम्हाला पहिले साडेचार हजार मिळाले, सोबत हे पण मिळाले आहेत, तर तुम्हाला काय होईल की तुम्हाला काही पैसे योग्य गोष्टीमध्ये जे आहे आणखी इन्व्हेस्टमेंट करायला किंवा त्या गोष्टीत लावायला सोपं जाईल. काहीतरी तुमच्या डोक्यामध्ये जी कल्पना आहे ती गोष्ट करायला तुम्हाला सोपं जाईल, बरोबर. त्यामुळे तुम्हाला ते कारणीच लागणार आहे, क्लिअर. त्यामुळे थोडे थोडे पैसे आले असते पंधराशे पंधराशे तर कदाचित ते कुठे गेले असते कळाले पण नसतं, धडाच्या टक्क्यातनं एक गोष्ट पण झाली नसते तुमची. पण आता एकदाच आले म्हणल्याच्या नंतर जरा थोडं तुम्हाला तुमचे कामं पण करता येईल. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे, जसं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की दहा ऑक्टोबरला तुम्हाला किंवा दहा ऑक्टोबरच्या आतमध्ये मिळतील. हे मला पूर्वी पण माहीत होतं, पण मी तुम्हाला जाणून बुजून यासाठी नाही सांगितलं, कारण मला असं वाटलं की तुम्हाला जे आहे एक स्टेबिलिटी येऊ देऊ आपण, की या सत्यता या खबराची आणखी आणखी आपण सत्यता होऊयात बातमीची, आणि त्यानंतर मग तुम्हाला जे आहे मी या गोष्टी एकदम वेळेवर सांगतो आहे. आणि आज घडीला जर आपण पाहिलं आहे तर माझ्या मते दिवाळीच्या सणाच्या अगोदर जर अशा प्रकारचं मुहूर्त सरकारने जर साधलं, जसं की उद्या बघा दोन हजारच मिळणार होते कृषी सन्मान असायचे पी एम किसानचे, पण त्याच्यात आणखी दोन हजार दुसऱ्या योजनेचे पण टाकले त्यांनी. तर त्यामुळे सांगतो आणखी बळकट वाटतंय मला की ह्या दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला मिळण्याचे चान्सेस आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या महिन्याचे सांगा, एक महिना ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा, कारण या महिन्याचे पैसे आतापर्यंत कुणालाही मिळाले नाही. मग आता काही ठिकाणी तुम्ही असं पण ऐकलं आहे की साडेसात हजार रुपये मिळणार, एकूण रक्कम साडेसात हजार रुपये मिळणार. म्हणजे लक्षात ठेवा, साडेसात हजार रुपये म्हणजे तुम्हाला परत साडेसात हजार येणार का? नाही. बऱ्याचशा माता भगिनींनी मला विचारलं की सर साडेसात हजार रुपये म्हणजे आम्हाला परत पैसे मिळणार की काय साडेसात हजार रुपये? तसं नाही, व्यवस्थित ऐका बघा, समजून घ्या बरं का. पहिला मुद्दा तुम्हाला हे माहिती पाहिजे की आतापर्यंत ज्या माता भगिनींना साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, एकूण तीन महिन्याचे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे, बरोबर, जुलै त्यानंतर ऑगस्ट आणि त्यानंतर सप्टेंबर. आता त्याच्यातनं त्यांना कळालं आहे की साडेचार हजार रुपये हे आणि सरकारचं असं पूर्व आणखी एक अनुमान आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना खुश करायचं लाडक्या बहिणींना, कारण की येणाऱ्या टायमामध्ये कदाचित एकदम महत्त्वाचं सांगता, हसत हसत पण महत्त्वाचं बोलून जातो, येणाऱ्या टायमामध्ये इलेक्शन लागेल आणि इलेक्शन लागायच्या अगोदरच तुमच्या हातामध्ये जर पैसे जर पडले तर सरकारची बरीचशी जबाबदारी गेली, मग टेन्शन घ्यायची गरज नाही सरकारला पण, कारण तुम्हाला ऐन वेळेस तुम्हाला पैसे मिळाले ना, कारण पुढे इलेक्शन लागू शकतं नोव्हेंबरच्या ऑक्टोबरच्या त्या फेजमध्ये, बरोबर. त्यामुळे हे तीन हजार रुपये आणि मुहूर्त पण इतका मस्त आला आहे, कशाचा, दीपावलीचा, त्यामुळे खूप चान्सेस आहेत की तुम्हाला हे तीन हजार रुपये मिळू शकतात. म्हणजेच तीन हजार आणि पहिले साडेचार साडेचार हजार म्हणजे एकूण रक्कम किती झाली साडेसात हजार रुपये. आणि हेच एकूण साडेसात हजार रुपये तुमचे एकंदरीत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पाच महिन्याचे मिळून किती झाले तुम्हाला साडेसात हजार रुपये. म्हणजे पंधरा गुणिले पाच जर केले तर किती झाले तुमचे पंच्याहत्तर, म्हणजेच काय थोडक्यात साडेसात हजार रुपये, बरोबर.
सांगण्याचं तात्पर्य याच्यामध्ये आणखी खूप साऱ्या माता भगिनींचा एक डाऊट क्लिअर झाला असेल की सर साडेसात हजार रुपये म्हणजे आमचे जुलैपासून ही काउंटिंग चालू आहे. आता बऱ्याचशा माता भगिनींना असा प्रश्न पडला असेल की सर मला काहीच नाही मिळाले हो, आणखी तुम्हाला मी कसं सांगू. बघा, जर सप्टेंबरमध्ये जर फॉर्म भरला असेल, तुम्ही व्यवस्थित ऐका, सप्टेंबरमध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सप्टेंबरचे पैसे मिळतील आणि सोबत हे तीन हजार रुपये, म्हणजे तुम्हाला किती मिळालेत मग सप्टेंबरवाल्यांना साडेचार हजार रुपये. व्यवस्थित ऐकायचा, काळजीपूर्वक ऐका, परत गोंधळून जातात बघा. साडेचार हजार रुपये कुणाला मिळत आहेत? सप्टेंबरचे दीड हजार आणि पुढचे हे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दीड हजार. म्हणजे मग हे ज्यांनी फॉर्म सप्टेंबरमध्येच भरला आहे त्यांच्यासाठी आकडा येऊ शकतो तुम्हाला साडेचार हजार रुपये. काही दिवसामध्येच हे तुम्हाला पैसे पण मिळू शकतात. म्हणजे तुम्हाला मग याच्यात किती एक्स्ट्रा मिळत आहेत? तीन हजार एक्स्ट्रा. कोणते तीन हजार? हेच ते तीन हजार, बरोबर. आता राहिला मुद्दा की ज्यांचा जुलैमध्ये फॉर्म होता, ज्यांचा ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म भरलेला होता, मंजूर झालेला होता, अशा लोकांच्या बाबतीत काय? त्यांना आतापर्यंत एकही रुपया नाही आला, अशा बाबतीत काय? तर लक्षात ठेवा, तुमचे पैसे कुठे जाणार नाहीत. जर तुम्ही खरे लाभार्थी असाल तर तुम्हाला डायरेक्ट जर एखाद्या वेळेस संपूर्ण साडेसात हजाराच्या ऐवजी साडेसात हजार रुपये जर तुमच्या अकाउंटला आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका, परत म्हणू नका की दीपक सर बोललेलं खरं झालं. कारण बऱ्याचशा कमेंट बॉक्समध्ये लिहिलं जातं माता भगिनीकडनं, सर तुम्ही जे बोललं ना त्यावेळेस आमचा विश्वास नव्हता, पण आता आम्हाला कळायला खरं झालं सर तुमचं, तुम्ही योग्य बोलला होतात. क्लिअर. त्यानंतर बघा, ज्यांचा फॉर्म हा फक्त आणि फक्त म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले होते, तीन हजार मिळाले होते, ज्यांना सप्टेंबरचेच पैसे मिळाले, बरोबर, तर मग त्यांना किती मिळणार? तर त्यांना फक्त तीन हजार रुपये मिळणार. ज्यांना ऑलरेडी साडेचार मिळालेले आहेत त्यांना तीन हजार रुपये, ज्यांना सप्टेंबरचे येणं पैसे बाकी आहेत त्यांना साडेचार हजार, ज्यांना सप्टेंबरचे आले त्यांना मग तीन हजार. पण हे कधी घडणार आहे संपूर्ण गणित? एकदम साध्या सिंपल शब्दामध्ये, ज्यावेळेस तुम्हाला दोन महिन्याचे पहिले पैसे ॲडव्हान्स दिले जातील, म्हणजेच दीपावलीच्या मुहूर्तावर, म्हणजेच याच महिन्यामध्ये ती घटना घडण्याचे चान्सेस खूप आहेत. आणि अशा प्रकारची डेट अक्षरशः अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी स्वतः सांगितलेली आहे कार्यक्रमादरम्यान की मी दहा तारखेच्या आत देतो. पण लक्षात ठेवा, जरी त्यांनी ती डेट सांगितली असेल, काय असतं मध्ये जे आहे टेक्निकल गोष्टी खूप असतात, त्यामुळे इकडे तिकडे होईल, मात्र माझ्यामध्ये चान्सेस आहेत तुम्हाला पैसे मिळण्याचे. क्लिअर. कारण सण इतका मस्त आहे आणि पी एम किसानचं पण मी पाहिलं आहे की पाच तारखेला मिळणार होते दोन हजार, पण मिळत आहेत चार हजार. त्यामुळे ह्या गोष्टी घडण्याचे चान्सेस आता सत्यता याची जी सातत्यता जी आहे किंवा सत्यता, सातत्यता म्हणण्यापेक्षा सत्यता ही आता मला अधिक वाटते आहे. हा मुद्दा. दुसरा मुद्दा बघा, दुसरा मुद्दा जे साधे साधे सिंपल सिंपल प्रश्न असतात बरं का, आणि याचं उत्तर द्यायला पाहिजे. बघा, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे? तर माझ्या मते त्यांना जे आहे मिनिमम दहा ऑक्टोबरपर्यंत तरी वाट पाहायची आहे. आता तुम्ही म्हणाल सर दहा ऑक्टोबरला जर नाही भेटले तर मग मी आणखी बी सांगतोय त्याच्या पुढे पण डेट जाऊ शकते, घाबरायचं नाही. क्लिअर. जर तुम्ही लाभार्थी असाल तर पैसे आज न उद्या भेटणार म्हणजे आणि खिशात येणार तुमच्या, काळजी करायची नाही. क्लिअर. फक्त तुम्ही एवढंच पाहायचं की तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे, तिथे अप्रूव्ड आहे का रिजेक्टेड झालेला आहे, विलेज लेवलचं वार्ड लेवलचं एवढं काय ॲज मॅटर करीत नाही. प्रोव्हिजनल लेवल किंवा डिस्ट्रिक्ट लेवलचंच बघा तुम्ही जरा खास करून. क्लिअर. पुढे बघा, बऱ्याचशा माता भगिनींनी मला कमेंट बॉक्समध्ये विचारलेला आणि मला खूप हसू येतं की सर आम्हाला सर्व मात बघा सर्वच जे आहे लाडक्या बहिणींना मोबाईल भेटणार आहे का, तर अजिबात भेटणार नाही. कारण मी तुम्हाला माहिती आहे, एकदम प्रामाणिक माहिती सांगतोय, लक्षात ठेवा. कुठे एखाद्या ठिकाणी तात्पुरती एखाद्या पर्टिक्युलर काही महिलांसाठी जर घोषणा झाली असेल तर ती संपूर्ण लाडक्या बहिणींसाठी झालेली नाही. मग यावर जर तुम्ही कुठे जर एखादा व्हिडिओ वगैरे पाहिला आणि तुम्हाला वाटलं की नाही मोबाईल पण भेटणार, मोबाईल पण भेटणार, मोबाईल भेटणार नाही, क्लिअर कट, क्लिअर, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर. त्यानंतर बघा, Diwali bonus, Diwali bonus, Diwali bonus मिळणार का, दिवाळी बोनस मिळणार का? सध्या ही गोष्ट खरं तर मिस्ट्रियस आहे, अनफोल्ड आहे. मुळात मुद्दा तुम्हाला तीन हजार रुपयाचे आणखी येणं बाकी आहेत, म्हणजे ते ऑक्टोबर नोव्हेंबरचे. कदाचित त्याचंच जर मुहूर्त साधलं तर मला नाही वाटत आणखी त्याच्यामध्ये दिवाळी बोनस पण ॲड होईल. पण जर झालंच तुमच्या नशिबाने तर चांगलीच गोष्ट, पण मला ॲज सच माझ्या अभ्यास तो मला त्याच्यात शक्यता खूप कमी वाटते आहे. राहिला मुद्दा, या व्यतिरिक्त तुमचा काही प्रश्न आहे का कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारायचा आहे. मोबाईलच्या खाली, तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओच्या खाली एक कमेंट बॉक्स असतो, तिथे तुम्ही तुमचा मेसेज आहे तो मला टेक्स्ट करू शकता की सर मला आतापर्यंत एकही रुपया नाही मिळाला, लोकांना इतके हप्ते मिळत आहेत, मला तर खूप गरज आहे सर, माझं तर काहीच चुकलं नाही सर. काही जरी प्रश्न असेल तिथे तुम्ही आता मला विचारू शकता. मी तुमच्या कमेंटचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मी आता शक्यतो तुम्हाला तिथे कमेंट्समध्ये द्यायला आहे. आता राहिला मुद्दा की बऱ्याचशा लोकांना आज घडीला पण लक्षात ठेवा, म्हणजे माझ्यामध्ये एक तीस चाळीस लाख लोकांना आणखी पण पैसे आलेले नाही, त्यामुळे काळजी करू नका. आज ना उद्या तुमचाही नंबर लागेल, क्लिअर. कारण आज काय वितरण थांबलेलं आहे का? नाही. वितरण तर थांबायला पाहिजे होतं एकोणतीस सप्टेंबरलाच, पण थांबलं का? नाही. तीस सप्टेंबरला थांबायला पाहिजे, थांबलं का? नाही. ऑक्टोबरला थांबलं का? नाही. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये पण तुम्हाला पैसे मिळतील. मी तुर्तास इथेच थांबेल. माझ्या मते तुम्हाला मी बरेचसे डाऊट क्लिअर केलेले आहेत. येणाऱ्या टायमामध्ये यावर कुठल्याही प्रकारची अपडेट आली तर मी तुम्हाला ते देणार आहे. जाता जाता एवढंच लक्षात आणून देतो आहे, ज्यांनी कोणी अन्नपूर्णा योजना ज्याद्वारे तुम्हाला मोफत तीन गॅस सिलेंडर मिळतात याबद्दल माहिती नसेल तर त्यावर मी एक आवर्जून एक स्वतंत्र व्हिडिओ गॅस एजन्सीवर जाऊन मी तुम्हाला संपूर्ण डाऊट क्लिअर करणार आहे. त्या बाबतीतचा व्हिडिओ नक्की पहा, कारण तीन गॅस सिलेंडर जेवढा आपल्याला फायदा होतो ना आपल्या सरकारकडनं तेवढा करून घ्या, ठीक आहे. इथे मी इथेच या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. पुढे आपण उद्या आणखी नवीन महत्त्वासोबत महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसोबत मी परत तुम्हाला भेटणार आहे. धन्यवाद.